Sangli मध्ये आज काँग्रेसचा मेळावा पार पडणार आहे. विशाल पाटील यांच्या बंडखोरीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होतोय. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्याला विश्वजीत कदम, विक्रम सावंत, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित असणार आहेत. या बैठकीमध्ये विशाल पाटील यांच्या बंडखोरी आणि त्यांच्यावर कारवाई करण्याबाबतची चर्चा होण्याची शक्यता आहे. आज Sangli कडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे आणि काँग्रेसची आज महत्त्वाची बैठक आहे, मेळावा आहे. विशाल पाटील यांनी केलेल्या बंडखोरीबाबत आता काँग्रेस काही कारवाई करत आहे का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. काँग्रेसचे सर्व दिग्गज नेते पश्चिम महाराष्ट्रातले आणि राज्यातले आज Sangli मध्ये मेळावा घेत आहेत आणि या मेळाव्यामध्ये विशाल पाटील यांच्यावर काही कारवाई होतीये का, त्याचे काही संकेत मिळतात का हे बघावं लागणार आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तर काय नेमकं Sangli मध्ये वातावरण आहे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी.
Sangli लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि विशाल पाटील यांच्या बंडखोरीबाबत खरं तर Sangli मध्ये काँग्रेसचा मेळावा पार पडतोय. महाविकास आघाडीतील shivsena ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीसाठी प्रचारासाठी आणि त्याचबरोबर विशाल पाटलांनी जी बंडखोरी केलेली आहे त्या बाबतीत खरं तर हा मेळावा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि काही वेळामध्येच या ठिकाणी या मेळाव्याला सुरुवात होणार आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते दाखल या ठिकाणी होत आहेत. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, त्याचबरोबर काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील असतील किंवा काँग्रेस आमदार काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत हे देखील या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत आणि काँग्रेस कार्यकर्ते या मेळाव्याला कितपत प्रतिसाद देतील हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या काँग्रेसच्या मेळाव्यामधून काँग्रेसचे जे बंडखोर उमेदवार आहेत विशाल पाटील त्यांच्या बाबतीत नेमकी काय भूमिका घेतली जाते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराबाबतीत नेमकी काँग्रेसची भूमिका काय असणार आहे याकडे सगळ्यांचं खरं तर लक्ष लागून राहिलेलं आहे आणि या मेळाव्यामधून पुढची काही जी काँग्रेसची धोरणं असतील ती देखील स्पष्ट होणार आहेत. कॅमेरामॅन सुजितसह सरफराज सनदी, zee 24 taas, Sangli.